अयोध्येतल्या राम मंदिरात बावीस जानेवारी या दिवशी रामाची मूर्ती स्थापन करून प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. रामलल्लाची म्हणजेच बालरूपातील रामाची मूर्ती मंदिरात असणार आहेच. याशिवाय राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांची ही मूर्ती मंदिरात असणार आहे. प्रसिद्ध मूर्तिकार अरुण योगीराज यांनी साकारलेली मूर्ती या मंदिरातल्या गाभाऱ्यात प्राणप्रतिष्ठा करून ठेवली जाणार आहे. अरुण योगीराज यांनी साकारलेल्या मूर्तीची निवड झाल्याची माहिती केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी दिली आहे. आपण जाणून घेऊयात मूर्तिकार अरुण योगीराज नेमके आहेत कोण? अरुण योगीराज हे कर्नाटकमधल्या म्हैसूरचे आहेत. त्यांचं घराणं मूर्तिकारांचंच आहे. गेल्या पाच पिढ्यांपासून त्यांच्या घरात मूर्ती तयार करण्याचं काम होतंय. अरुण योगीराज हे फक्त कर्नाटकातच नाहीत तर देशभरातल्या प्रसिद्ध मूर्तिकारांमधले एक प्रथितयश मूर्तिकार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही अरुण योगीराज यांच्या कामाचं कौतुक केलंय. अरुण यांना मूर्ती साकारण्याचा वारसा आपल्या घरातूनच मिळालाय. अरुण यांना लहानपणापासूनच मूर्तिकलेची आवड होती. त्यांनी एम बी ए केलं. त्यानंतर ते एका खाजगी कंपनीत कामही करत होते. मात्र मूर्तिकला ते विसरले नाहीत. दोन हजार आठमध्ये नोकरी सोडून त्यांनी मूर्ती साकारण्याच्या आपल्या पिढीजात व्यवसायातच काम करण्याचा निर्णय घेतला. अल्पावधीतच ते लोकप्रिय मूर्तिकार झाले. अरुण योगीराज यांनी इंडिया गेट या ठिकाणी बसवण्यात आलेला नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा तीस फूट उंचीचा पुतळा साकारलाय. हा पुतळा नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीच्या दिवशी दिल्लीतल्या इंडिया गेट या ठिकाणी बसवण्यात आला होता.